चालेल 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 चालेल.
हॅलो गाईज.
तेव्हा ते वाजत. हा.
ती बाटली बघितली मी कोणत्या कंपनीची?
पाहिले पाहिले. चालेल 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 चालेल. अरे अरे पाण्यात गेला मोबाईल. ऑक्टोबस नाही का ते खाली पाय असते बघ ते.
मच्छी खायचं नियोजन चालू आहे आमचं.
चालेल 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 चालेल.
मोठी लाईट म्हटलं.
तर व्हिडिओ आणि बोल. तर अनिकेत बोलणार आहे आता, बोल अनिकेत, बोला अनिकेत, बोल लवकर बोल ना. काय बोला नाही ते, लाजू राहिला आता सध्या. आम्ही कणीस घेऊन राहिलो.
पन्नास आहे. तीस रुपये म्हणा, पाच काय रे. आणि या करी मग किती करू माहिती?
हे कितीला आहे?
तीस रुपये.
तीस रुपये.
ते तीस रुपयाला आहे का?
हा, हे तीस.
तर चेन्नईचं स्टेडियम हे समोर आहे, तुम्हाला दाखवू शकतो मी यामधून. हे पहा, जे लाईटी दिसत आहे ना ते चेन्नईचं स्टेडियम आहे. आणि जो व्ह्यू दाखवतो ना की आपलं क्रिकेट खेळताना तो हे इकडचं दाखवतो. जो व्ह्यू तुम्ही ना काही क्रिकेटच्या मॅचच्या वेळेस पाहिला असेल. शंख चाललंय त्यांचं घ्यायचं, बघू आता शंख घेऊ की नाही.
हा, ओरिजिनल सापडलेला असा असतो, ते घासून लहान म्हणे असं ते घासून घुसून केलेले.
कटिंग कुटिंग हे ओरिजिनल
हा हा ओरिजिनल आहे. याला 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 सेप नाही बा. सेप नाही, त्याला सेप कोण दिला घासून घुसून.
हे बा
सेफ नाही, काही नाही, काही नाही.
त्याच्यात काही फरक असेल.
अडीचशे रुपयाचं आहे.
त्याच्यात मिक्स.
हम्म.
हां, तो वाजवत येते ना?
हो, शिकलोय आता.
आता शिकले का?
इकडे मागायची वस्तू ते इकडे इकडे इकडे.
मामा काय ते बोला.
ती बाटली बघितली मी कोणत्या कंपनीची?
पाहिले पाहिले मग.
पाहिजे
अरे बोल ना,
हॅलो गाईज.
तेव्हा ते वाजत. हा जमला जमला.
हॅलो,
बोला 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 बोला.
मी आलेलो आहे आता चेन्नईच्या समुद्रकिनारी.
फुरकी वाजायची.
भरपूर आम्ही एन्जॉय केलेला आहे.
अजून
आता मच्छी खायचं नियोजन चालू आहे आमचं.
पचास रुपये.
मच्छी कुठे भेटते दाखव त्यांना.
अभी दो सौ से करू ना.
मच्छी कुठे भेटते?
मच्छी इथं भेट
हे का इथं एवढं?
असे दोन तीन ठिकाणी खूप मस्त क्वालिटी. आता आम्ही खाणार आहे. काल खाल्ली होती सकाळी, आता थोड्या वेळाने खाणार.
नहीं नहीं, पाँच सौ का नहीं.
हा
आता हे आम्ही शंख घेऊन राहिलेलो आहे.
अरे हा धरलं बरं खालीच पडलं डायरेक्ट.
आमचे मोठे दाजी शंख वाजू राहिले. बाकी काही नाही, धन्यवाद.
सबस्क्राईब सांगा ना, चॅनल सबस्क्राईब करा.
हा, चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या ओमला चांगला जीव लावा.
अहो का मामा, बस बस,
अरे मी काय केलं, हात धरलं बरं का, असं धरलं, ऐक हात धरलं असं नाही का, वार आला, मी दिलं सोडून, असं असं पडलं डायरेक्ट नाही का, असं झालं
तू बोल ना.
पचास रुपये.
डायरेक्ट खतरनाक मध्ये.
हाँ सौ नहीं, पचास.
युट्यूबला जाणार तू भाऊ,
ढाई सौ ढाई सौ में साढ़े सात सौ होगा.
फेमस होणार.
साढ़े सात सौ पचास रुपये.
ऊन लागते.
ऊन लागते सांग ना मग, ऊन लागते मला आता.
त्याला सांगू का फायदा, ऊन लागतं आपल्याला माहिती किती ऊन लागू राहिलं.
मग बस सावलीत.
इथं फार आपण घालून दिवस झाले,
कसं काय वाटतं?
अप्पर घालून दिवस चालले याच्याले.
सावली घातला असता आणखी घाम झाला असता.
हां
तिकडे क्लायमेट देख
काय क्लायमेट.
हे कसं काय?
इकडं स्टेडियम आहे.
स्टेडियम आहे पहा, हे लाईट दिसतं तुम्हाला मोठ्या मोठ्या.
हा हे बाई लाईट दिसलं का? हे हे बाई तिथे तोंड दाखवतो, हात दाखव, हात करून दाखवतो ना.
तिकडे ते दिसतं ते चार लाईट त्या मोठ्या मोठ्या.
हां त्या चार लाईटी दाखवते मोठ्या.
हे बघा बिल्डिंग कशी आहे,
बिल्डिंग कशी आहे. हां
ते मुंबई सारखं दिसतं तिकडे बा.
ते मुंबईसारखी दिसतं त्यामध्ये. ते आता लय लांब आहे, दिसणार नाही तुम्हाला. थांबा दिसन,
ते जहाज आली वाटतं बा ती मोठी.
थांबा थांबा दिसन, थांबा
पाणी
जवळ गेला.
थांब ना भाऊ.
तुम्हाला बी आवड.
नको पिऊ नको ना बाबा.
सांगा ना माशाबद्दल काहीतरी माशी माहिती सांगा.
याला दात आहे, जीभ आहे,
हा, त्याच्यामध्ये काटे नाही आहे,
दोन पाय आहे, दोन पाय आहे.
काटे नाही अजिबात,
शेपूट बी आहे.
काहीच नाही. म्हणजे असं काय अडचण नाही. तुम्ही आता फ्राय करून खाऊ बी शकता.
आम्ही खाणार आहे.
आम्ही बी खाणार आहे आता, थोड्या वेळात खाणार आहे.
प्राईस सांगा ना.
प्राईज होय दीडशे रुपये प्लेट आहे.
आज का ना ते हे नाही का कोणता पिक्चर नाही का तो माझा का दाखव कोणता ते?
असं नाही, असं
हा?
हां,
नाही नाही नाही, अरे कोणता पिक्चर गाण्यामध्ये
दीडशे रुपये प्लेट आहे फक्त फक्त फक्त.
फक्त फक्त तो हल्ला हलून खाली पडून तो मातीत जाईल.
जिवंत वाटत.
खाली ठेवून दे.
ठेवून देतो आता, हे दुसऱ्याचा आहे.
हा.
अरे तीन मित्र पिक्चर नाही का तो कोणता आहे? नाही नाही दिल चाहता है.
टूना आहे.
टूना किंगफिशर
पुन्हा आपल्याला नाही माहिती.
टूना सिंगल पीस ये.
चोपडा
सिंगल हड्डी है, ज्यादा बोन
चकना चकना गेलं का चकना?
चकना झिंगा
किधर आहे?
असं काय इथं ऑक्टोबस आहे. हा आहे का खरंच? हा आहे ना.
खरंच आहे ना.
ते काय ते दाखवा.
ऑक्टोबस नाही का ते खाली पाय असते बघ ते.
काय असं पाहतो? नाही.
ह्यो काय आता ते कटिंग बिटिंग साफ सुफ करून देणार.
अरे आहे रे.
कटिंग करके देगा, रिंग टाइप से रिंग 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 आएगा, बड़े से देगा।
हाँ, रिंग रिंग में तो हम्म
ऐसा है क्या? छोटा वाला है.
इतना बड़ा भी रहेगा तो कोटा नहीं खा सकता है।
छोटा मग.
हा खा खा परत खा.
कितना होटल में बड़ा बड़ा देगा, लेकिन कटिंग करके पीस पीस करके देगा तो अच्छा बनेगा, खिलाएगा यार बड़ी.
हम्म ये कैसा प्लेट आएगा? कैसा प्लेट आएगा ये?
हाँ, वन फिफ्टी है वो, इतना आएगा
वन फिफ्टी. कितना पीस आएगा?
पीस, मतलब इतना सौ ग्राम डेढ़ सौ ग्राम इतना आएगा, इतना ही ज़्यादा आएगा.
डेढ़ सौ ग्राम आएगा.
कर चालू.
वरत वरत खा, दमा दमा खा रे.
खाली माशाचे काढले का शूटिंग?
हम्म, काढ ना.
हम्म
बोल नको आता.
थांब रे.
नाही नाही बोल, काय अडचण नाही काय.
आवाज वेगळा का?
हे टाकले, लिंबू टाकले
नाही नाही याच्यामध्येच आहे तोच आवाज आहे की नाही. सांग कसे.
खाली बोल ना.
हा ना.
तोंडात घास असल्यावर कसं आहे बोलू?
हम्म.
आम्हीच खाऊ. दाखव थांब. अरे तू तर लय हुशार आहे राव.
मी काटे
हम्म
मोठ्या पेक्षा हुशार आहे तू, सगळ्याच कामाला आहे ना.
नरम काटायची.
बोल ना.
काय?
अ, काहीतरी बोल ना आता, मी व्हिडिओ काढून राहिलो, काहीतरी बोललं पाहिजे ना माणसाने. बोल लवकर.
एक मासा तिघात खाल्ला, तिघात एक खाल्ला.
सुरमई घाला सुरमई.
ती काय ते खाल्ले मासे आहे की नाही.
इथं काही येत नाही काय चाकं लागतो.
ट्रॅक्टर पाय पुढे चाक मोठे.
सँडल काढून ठेवली, चालतंच आहे ना. अजून काही नाही, काय सांगण्यासारखे नाही इथं एवढं, कारण की इकडं सगळं सन्नाटाच आहे, काही इतके लोक येत नाही इकडं. काही नाही, आपलं लाईकला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक ठोकून टाका.